सर्व चायनीज पदार्थांचा हा आहे बॉस, याशिवाय कुठलाच पदार्थ बनत नाही खास. अहो, हा तर आहे आपला शेजवान सॉस. हा शेजवान सॉस ना फ्रीजमध्ये 3-4 महिने छान टिकतो. रूम टेम्परेचरवर 3 ते 4 आठवडे मस्त टिकतो. कुठलाही इंडो चायनीज पदार्थ असू दे, मग मंचाव सूप असो किंवा मंचुरियन असो, गोबी मंचुरियन असो, कुठल्याही मंचुरियनमध्ये तुम्ही हा वापरू शकता. आणि मंचुरियन सोडा, इंडो चायनीज सोडा, मस्त गरमागरम भाकरीसोबत सुद्धा ही चटणी भन्नाट लागते. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चायनीज पदार्थ म्हणजे चायनीज नाहीच खरं, इंडो चायनीज पदार्थ जे आपण बनवत असतो त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी चटणी किंवा सॉस लागतो ते बनवणार आहोत. तेच म्हणजे शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी. सॉस थोडा वेगळा असतो, पण ही प्रॉपर आपण चटणी बनवणार आहोत जी आपल्याला मिळते ना शेजवान फ्राईड राईससोबत किंवा चिकन लॉलीपॉपसोबत, ती चटणी परफेक्ट तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, इथे मी घेतलेले आहेत 100 ग्रॅम बॅडगी मिरची, सुकी बॅडगी मिरची. याची देठं काढून घ्यायची आणि ही मध्यभागी ना अशी तोडून यातल्या शक्य असेल तितक्या बिया काढून घ्यायच्या. देठ काढायचं आणि मध्यभागी एक तुकडा करायचा आणि याच्यातल्या बिया शक्य असेल तेवढ्या काढून घ्यायच्या. थोड्या राहिला काही हरकत नाही, थ्रू आउटच काढलं पाहिजे असं काही नाही. चला तर मग इथे सगळ्या या ज्या मिरच्या आहेत त्यातील बिया आणि देठं काढून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी आणि गरम पाण्यामध्ये एक 10 ते 15 मिनिटं फक्त या मिरच्या आपण भिजण्यासाठी किंवा सोक करण्यासाठी ठेवून देऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी MadhurasRecipe Marathila subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग या मिरच्या ज्या सोक करण्यासाठी ठेवल्या होत्या या छान सोक झालेल्या आहेत. आता या मिक्सरमध्ये काढूयात आणि याची छान पेस्ट तयार करायची. आता या मिरच्यांमध्ये हेच मिरच्या भिजवलेलंच पाणी घालायचं 1-2 चमचे आणि याची छान अशी पेस्ट किंवा भरड केली तरी चालेल. तुम्हाला ओबडधोबड आवडत असेल भरड करा किंवा पेस्ट करा. चला तर मग ही आपली लाल मिरचीची पेस्ट बनवून आहे तयार. तुम्ही बघू शकाल, खूप अशी फाईन नाही केलेली मी, हलकीशी ओबडधोबड ठेवलेली. इथे ना एक मोठी पळीभर तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. मेजरिंग कपच्या मेजरमेंटमध्ये हवं असेल तर पाव कपला थोडंसं जास्त, 100 ग्रॅम मिरच्या आहे, पाव कपपेक्षा जास्त तेल इथे आहे. यामध्ये एक मोठी वाटी भर लसूण घालायचं आहे, एकदम बारीक असा चिरलेला लसूण आहे आणि त्याचबरोबर आलं, जितका लसूण त्याच्या हलक्याशा थोड्या प्रमाणात आलं घ्यायचं आणि हे छान एक मिनिटभर एकत्र परतून घ्यायचं आलं आणि लसूण. यामध्ये ना तेलाचा वापर थोडा जास्त लागतो. जसं आपण लोणचं बनवतो तसंच या शेजवान चटणीमध्ये ना तेल असं वर तरंगताना दिसतं. सो त्यासाठी तेल आपल्याला हलकंसं जास्त वापरायचं. आहा हा, काय सुंदर सुवास दरवळलेला आहे या आल्या आणि लसूणचा. आणि तुम्ही बघू शकाल छान असं खरपूस सोनेरी रंगावर हे एकत्र परतून घेतलं. आता यामध्ये हा जो ठेचा किंवा पेस्ट आपण तयार करून घेतली ही संपूर्ण पेस्ट घालूयात. ही खाली राहिलेली काळजी नका करू, नंतर मी काढून घेते. आता हे तेलामध्ये एकजीव करूयात आणि जवळपास एक 10 मिनिटं तरी हे एकत्र शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे या लाल मिरची पेस्टमधला पाण्याचा अंश कमी होईपर्यंत हे शिजवायचं. पाणी राहिलं ना तर काय होतं ना, ते पटकन खराब होते आणि तो सॉस किंवा चटणी खूप काळ टिकत नाही. त्यामुळे हे एक 10 ते 12 मिनिटं तरी छान असं मिक्स करत करत ढवळत ढवळत शिजवून घेणं गरजेचं आहे. आता इथे हा शेजवान सॉस आहे ना, मी छानपैकी एक 15 मिनिटं जवळपास शिजवलेला आहे आणि तुम्ही बघू शकाल तेल याच्यावर छान असं तरंगायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ हे छान शिजलंय. आता या स्टेजला यामध्ये घालूयात मीठ. मीठ थोडंसं जास्त घालावं लागतं म्हणजे ती चव छान लागते. तुम्ही कधी बघितलं असेल तर चायनीज सॉसेस ते हलकेसे खारटे असतात चवीला. आणि अर्ध्या लिंबाचा रस, व्हिनेगर असेल तर एक मोठा चमचाभर व्हिनेगर घातलं तरी चालेल, पण बऱ्याच जणांकडे ना व्हिनेगर नसतं म्हणून मग मी इथे लिंबाचा रस घालते. आणि आता हे मिसळून आणखी एक 3 ते 4 मिनिटं एकजीव करून घेऊया. चला, मस्त दिसतंय, तेल छान तरंगतंय, गॅस करते बंद आणि हा सॉस ऑलमोस्ट बनवून तयार आहे. पण जेव्हा केव्हा तुम्ही कुठलीही लोणचं बनवता, चटणी बनवता, जे असं जास्त प्रमाणात बनवून ठेवायचं असतं किंवा मुरंबा असो, हे ना बनवत असताना एकदा आहे ना त्याची चव घ्यायची किंवा टेस्ट करून बघायचं. त्यामुळे काय होतं ना, ते बनवत असतानाच त्यात जर काही गोडवा लागत असेल, तिखटपणा आणखी हवा असेल, खारटपणा आणखी हवा असेल, तेल आणखी हवं असेल, तर ते लगोलग ॲडजस्ट करतात. आता हेही मी चव घेऊन बघते. अचूक असा झालेला आहे. हलकंसं मीठ आणखी लागणार आहे, हे मी घालते. करूयात मिक्स. आणि इथे आपला मस्त असा शेजवान सॉस बनवून तयार आहे. आता हा बनवून तुम्ही पूर्ण थंड करून घ्यायचा. थंड करून झाला की मग काचेच्या बरणीमध्ये काढून तो स्टोअर करून ठेवू शकता. रूम टेम्परेचरवर जरी ठेवला हा तरी एक 3 ते 4 आठवडे छान टिकतो. फ्रीजमध्ये ठेवला तर मात्र 3 ते 4 महिने छान राहतो. मी सजेस्ट करेल की फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तो जास्तीत जास्त दिवस टिकेल आणि तुम्हाला खाता येईल. बरं, हा कुठलीही इंडो चायनीज डिश बनवण्यासाठी खाऊ शकता, पण मी खरंच सांगते भाकरीसोबत कमाल लागतो हा.
परफेक्ट हलकासा आंबटपणा, लिंबाच्या रसात तिखटपणा आणि हलकासा खारटपणा. आह, पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.